आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी खासदार सुप्रिया सुळे यांना पत्र लिहिलंय. तुम्ही केलेले आरोप चुकीचे आहेत, अपुऱ्या माहितीद्वारे किंवा राजकीय अपरिहार्यतून आरोप केलेले आहेत असं राणा पाटील म्हणाले. ड्रग्ज प्रकरण उघडकीस आणण्यात ज्यांनी सहकार्य केलं त्यांनाच आरोपी केलं असं ते म्हणालेले आहेत.
मी सहसा चुकीचे आरोप केल्यानंतर प्रतिक्रिया देत नसतो आणि किंमती देत नसतो, परंतु आदरणीय सुप्रियाताई माझ्या मोठ्या बहीण आहेत आणि 2-3 वेळेस त्या तुळजापूरच्या बाबतीत आणि इतर काही बाबतीमध्ये बोलल्या आणि त्यामुळे मला मनापासून वाटलं की इतका जबाबदार व्यक्ती जर अशा पद्धतीने बोलत असतील तर वास्तव त्यांच्यापर्यंत पोचणं गरजेचं आहे आणि त्यामुळे मी आवर्जून त्यांना पत्र लिहिलं. त्याच्यामध्ये सगळे मुद्दे मी टाकलेले आहेत, काही पुरावेही दिलेले आहेत आणि माझी प्रामाणिक इच्छा आहे की त्यांचा जो काही गैरसमज झाला आहे, जी काही चुकीची माहिती त्यांना देण्यात आलेली आहे ती दूर व्हावी आणि त्यांच्याबरोबर स्वाभाविकपणे चर्चा करायला आणि पुरावे त्यांना दाखवायला मी बिलकुल तयार आहे.
मी स्वतः कुठलंही पत्र माझ्याकडे आलेलं नाही, मी पत्र ते पाहिलेलं नाही, माझ्या रेकॉर्डवर माझ्या ऑफिसमध्ये असं कुठलंही पत्र आलेलं नाही आणि ते मला का पत्र लिहितायत हे मला समजतच नाहीये. त्याचं कारण असं की मी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना ड्रग्ज विरुद्ध मोहीम करू असं पत्र मी माननीय मुख्यमंत्र्यांना लिहिलंय, त्याच्यामुळे ते जस्टिफिकेशन करून मला का पत्र लिहितात ह्याचं मला म्हणजे हे माहिती नाही आणि जरूर पत्र वाचूनही तुम्हाला उत्तर हवं असेल तर तेही मी देईन. पण पहिला माझा मुद्दा आहे की ड्रग्ज प्रकरणाची जी काही माझ्या भावना होत्या एक आई म्हणून, एक नागरिक म्हणून आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून, त्या मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे मांडल्या होत्या. तो एक मुद्दा. तर त्यांनी हे पत्र आणि जस्टिफिकेशन माननीय मुख्यमंत्र्यांना द्यायला पाहिजे होतं, ते मला का जस्टिफिकेशन देत आहेत माहिती नाही.